गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून सुरू असलेल्या पावसानं सोमवारी पहाटेपासून विश्रांती घेतली. त्यामुळे नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला असून रस्त्यावरील साचलेले पाणी कमी होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर रेल्वे तसंच रस्ते वाहतूक देखील सुरळीत आहे. मात्र आज दुपारनंतर राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे, असा इशारा हवामान खात्यानं दिलेला आहे. या पार्श्वभूमीवर भागात पावसाचा अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात आज कुठं कुठं पाऊस पडणार आहे ते देखील पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भारतीय हवामान खात्यानं आज मराठवाडा तसंच विदर्भातील बहुतांश ठिकाणी पावसाचा इशारा दिलाय. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी आणि धाराशिव जिल्ह्यातील तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. विदर्भातील अमरावती, अकोला, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तसंच नागपुरात पावसाची शक्यता आहे. मुंबईसह उपनगराला देखील आज पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबईत दुपारपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे काम असेल तरच नागरिकांनी घराबाहेर पडावं असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. पुढील काही तासातच कोकणाला देखील तुफान पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. ratnagiri, सिंधुदुर्ग, रायगड जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीतील खेड तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे नदीकाठच्या परिसरातील अनेक गावांमध्ये पाणी शिरलंय. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून जिल्ह्यातील सर्व शाळा तसंच महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. या पावसाचा फटका कोकण रेल्वेला देखील बसलाय. काही ठिकाणी ट्रॅकवर माती आल्यामुळे कोकण रेल्वेची वाहतूक बंद झालेली आहे.